जय श्रीकृष्ण श्रोते हो, अध्याय आठवा, राधेने कृष्ण घरामध्ये नेऊन खेळविला. आपण गेल्या म्हणजे सातव्या अध्यायात श्रवण केले की श्रीकृष्णाच्या दशावताराच्या कथा गवळणींनी यशोदेला सांगितल्या. त्या म्हणू लागल्या की यशोदे, हा तुझा कृष्ण ज्या दशावताराच्या कहाण्या सांगतो ना, त्या काही खऱ्या नाहीत. यशोदे, ह्याचे सगळे बोलणे मिथ्या आहे. तेव्हा यशोदा कृष्णाला म्हणाली की नंदलाला रे, तुझ्या किती रे खोड्या सोसू आता, तुझा पाय घरात क्षणभर सुद्धा राहत नाही. तेव्हा कृष्ण आपल्या मातेला म्हणाला की माय, मी आता चोरी करणार नाही, मी तशी शपथ घेतो. सातव्या अध्यायात शेवटी कृष्ण शपथ घेतो आणि यशोदेला हायसे वाटते. ह्या गोपी ज्या कृष्ण खोड्या सांगायच्या त्यामुळे यशोदा कावून गेली होती. एक गोपी तिला म्हणाली की यशोदे, तू संकष्टी चतुर्थी व्रत कर, तो कृष्ण खोड्यांपासून तुला सोडवील. कृष्णाच्या खोडकर स्वभावात निश्चित सुधारणा होईल. यशोदेने संकष्टी चतुर्थीला उपवास केला. कृष्णाने सुद्धा महिनाभर विशेष खोड्या केल्या नाहीत. यशोदेला वाटले आपल्या व्रताचा परिणाम कृष्णावर सुरू झाला. यशोदा संकष्टी चतुर्थीच्या उपवासादिवशी चंद्र उदय होईपर्यंत उपाशी राहत असे व चंद्र उदय झाल्यावर गणेशाची पूजा करून त्याला नैवेद्य दाखवूनच उपास सोडत असे. एका संकष्टी चतुर्थीला तिने उपवास केला. कृष्ण तिच्या मागे लागला की माय, मला लाडू कधी देणार? तेव्हा माय म्हणाली की नैवेद्य दाखवल्यावर देते. तिचा उपवास असल्यामुळे तिने बहुत लाडू व मोदक केले व लाडू व मोदकांचा भरलेला हारा तिने देव्हाऱ्यात नेऊन ठेवला. आणि जेव्हा चंद्र उदय झाला तेव्हा पूजेची तयारी करण्यासाठी यशोदा बाहेर गेली व देव्हाऱ्याजवळ कृष्ण एकटाच उभा होता. एकांत बघून कृष्णाने तो हारा उचलला व क्षणमात्र न लागता आणि आवाज न करता संपूर्ण नैवेद्य स्वाहा केला. तेव्हा यशोदा धूप व दीप घेऊन घरात आली तर तिने नैवेद्याचा हारा रिकामा होऊन देव्हाऱ्याजवळ पडलेला बघितला. कृष्णाला तिने विचारले की नैवेद्य कुठे गेला? तेव्हा कृष्ण चटकन म्हणाला, आई ग, एक तुला सांगू का, एक हजार उंदीर आता इथे आले होते. त्यातला एक थोरला मूषक, त्यावरी बैसला विनायक, सोंडेने लाडू लाडू कळीक एकाएकी आकर्षिले. सर्वांगी चर्चिला शेंदूर, सोंड हालवी भयंकर, उदर त्याचे भ्यासूर देखुनी थोर भ्यालो मी. बोबडी वळली वदनी न बोलणे माझेनी जननी. क्षुधा लागली मज लागुनी लाडू देई सत्वर. कृष्णाचे बोलणे ऐकून यशोदेला खूप राग आला. ती म्हणाली, कृष्णा तोंड उघडून दाखव, तूच हे खाल्ले आहेस. तेव्हा कृष्ण रडू लागला व यशोदेला म्हणतो की ते खूप सारे लाडू होते, ते कसे मी माझ्या मुखात जातील, मी ते कसे खाणार, ते सर्व कसे माझ्या मुखात जातील, तूच विचार कर, मगच मला शिक्षा दे. व तो म्हणाला की तो गणपती लाडू घेऊन गेला व तू माझ्यावर आळ का घेतेस? तेव्हा यशोदा म्हणाली, मला तुझं तोंड उघडून दाखव बरं. कृष्णाने आ केला तेव्हा यशोदेला अनेक ब्रह्मांड कृष्णाच्या उघडलेल्या मुखात दिसली. त्यातच तिला असंख्य गणपती दिसले. यशोदेला आश्चर्य वाटले. तेव्हा कृष्ण मातेला म्हणाला की माते, मी देवांचाही देव तुझ्या उदरी जन्म घेतला आहे. हे सारे देव माझे जणू अवयव आहेत, हे तू ध्यानात घे. यशोदेला समाधी लागली. श्रीकृष्णाच्या मुखातल्या गजाननाने यशोदेला सांगितले की आम्ही समस्तही देव या श्रीकृष्णाचे अवयव, पूर्ण ब्रह्मानंद केशव भजे वासी जननीये. की आम्ही समस्तही देव या श्रीकृष्णाचे अवयव आहोत. पूर्ण ब्रह्मानंद हा एक केशव आहे, तू याला भज जननी. तेव्हा यशोदेला कृष्णाने पुन्हा विश्वरूप दाखवले होते, म्हणून यशोदा समाधी अवस्थेत गेली होती. जेव्हा यशोदा भानावर आली तेव्हा समोर कृष्ण उभाच होता. तो म्हणाला, माये मला खूप भूक लागली, मला लाडू दे ना. तेव्हा यशोदेला प्रेमाने भरते आले. तिने कृष्णाला चटकन उचलून कडेवर घेतले आणि त्याला प्रेमाने घास भरवले. एकदा बलराम आणि श्रीकृष्ण अंगणात खेळत होते. त्यावेळी कृष्ण माती खायला लागला, म्हणून बलराम धावत धावत आला आणि यशोदेला म्हणाला, माय श्रीकृष्ण माती खातो बघ ग. तेव्हा यशोदेने कृष्णाला सांगितले, तोंड उघड पाहू. तेव्हा श्रीकृष्ण यशोदेला म्हणतो की बळीराम उगाच माझं नाव तुला सांगत आहे, कारण तू मला ताडण करावे असं याला वाटते. बघ बघ माझं मुख.
बघ बरं माझं मुख, कुठे माती खाल्ली आहे मी? तेव्हा हरीने मुख पसरवले तेव्हा त्याच्या मुखात यशोदेला पूर्ण ब्रह्मांड दिसले. तेव्हा श्रीकृष्ण हा पूर्ण ब्रह्म आहे हे यशोदेने निजमनात जाणले होते. असेच एके दिवशी फरशीवर खेळत असताना श्रीकृष्णाने लीला दाखवली ती आता श्रवण करू. एकदा श्रीकृष्णाने अजब हट्ट यशोदेपाशी केला. नंदघरातल्या चकचकीत फरशीवर त्याचे प्रतिबिंब पडले. तो यशोदेला म्हणू लागला की त्या फरशीत पडलेले माझे प्रतिबिंब तू मला दे. यशोदा कृष्णाला म्हणाली की ते प्रतिबिंब तुला कसे रे देऊ? तुला मी दुसरी खेळणी देते. कृष्णाने हट्ट केला आणि जोरजोराने रडू लागला. यशोदेने त्याचं रडू थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. त्याला पाळण्यात घालून झोके दिले, परंतु कृष्णाचं रडू आवरेना. मग त्याला तसेच बाजूला ठेवून यशोदा कामाला लागली. तेवढ्यात राधा गवळण यशोदेकडे आली. तेव्हा यशोदा राधेला म्हणाली, हा श्रीकृष्ण खूप रडतो आहे. राधे राधेने त्याला पाळण्यातून उचलले आणि खांद्यावर घेतले. कृष्ण रडायचा थांबला. राधेला यशोदा म्हणाली. माय म्हणे ऐक राधे आता, नेई घरासी कृष्ण नाता, येथे रडता न राहे. तेव्हा राधा कृष्णाला म्हणाली. राधा म्हणे भुवन सुंदरा, चाल आता माझ्या मंदिरा, कडिये घेऊनी विश्वद्वारा, राधा त्वरे चालली. कृष्णकथेत राधेचा प्रवेश हा असा होतो. राधाकृष्ण क्रीडांना या अध्यायात फार सुरेख रंग चढला आहे. संपूर्ण अध्यायाचा हा उत्तरार्ध राधाकृष्ण प्रेमाचा एक उत्कट आविष्कार आहे. यातले प्रसंग श्रीधराने फार उत्कटतेने रंगविलेले आहेत. राधेचा पती घरात न राहता जास्त गवळवाड्यातच असायचा व सासू म्हातारी असून तीही गोठ्यातच दही घुसळण्याकरता सदा राहायची. राधा दिसायला सुंदर होती. तिला मूल नव्हते. त्यामुळे बालकृष्णाला घेऊन जेव्हा पहिल्यांदा ती घरी आली तेव्हा ते तेजस्वी रूप पाहून तिच्या मनात विचार आला की हा फार बालसुलभ छोटासा आहे, हा जर तरुण असता तर. जरी असतासी निमासूर, तरी होता बरवा विचार, मग म्हणे वज्र राजकिशोर, थोर होईन आता मी.
म्हणजे कृष्ण तिला म्हणतो की मी आता लगेचच मोठा होतो. तेव्हा राधा गदगदा हसायला लागली आणि त्याला म्हणाली की तू कसा मोठा होणार रे गोविंदा. असे राधेने बोलताच कृष्ण मोठा झाला. जो अनंत ब्रह्मांडाचा निर्माता आहे त्यास थोर व्हायला काहीच अशक्य नव्हते. मग वैकुंठीचा सुकुमार सुंदरमुख झाला. तेव्हा राधा म्हणते की हा ईश्वर गोकुळामध्ये अवतरला. मग सुखसेजे नित्य राधा भोगीतसे परमानंदा, तेजोनिया द्वैत भेदा कृष्णरूपी मिनली. त्याच समयी तिचा पती तुपाची चरवी घेऊन वाड्यात आला तर त्याला आपल्या घराचे दार बंद दिसले. तेव्हा तो दारावर थाप देऊन राधेला म्हणाला की दार उघड लवकर, तू आत कोणाशी बोलत आहेस? मग राधा हे पतीचे बोलणे ऐकून भयभीत झाली व कृष्णाला म्हणाली की हे श्री गोविंदा, तू त्वरित लहान हो, आता माझी लाज राख. मग तो सृष्टीचालक पूर्ववत म्हणजे पाच वर्षाचा झाला. कृष्णाला लहान झालेला बघून राधेचा हर्ष अंबरात न मावण्यासारखा होता. तिने लगेचच दहीभात आणून कृष्णापुढे ठेवला व पतीला म्हणाली की कृष्ण जेवत आहे, जरा धीर धरा, लगेचच दार उघडते. व तिने दार उघडले. तिचा पती घरात आला. त्याने कृष्णाला पाहिले व त्याला जवळ घेऊन त्याचे चुंबन घेतले. मग तो राधेला म्हणाला की तुला घरात करमत नाही ना, तर तू असं करत जा की रोज कृष्णाला खेळायला आपल्या घरी आणत जा. राधेने पतीच्या चरणांना स्पर्श केला व म्हणाली की जशी तुमची आज्ञा. तेव्हा राधा रोज कृष्णाला आपल्या घरी घेऊन येत असे व तिथे कृष्ण मोठा होत असे. यशोदेकडे जेव्हा परत घेऊन कृष्णाला ती जात असे तेव्हा कृष्ण मुद्दाम रडात रडत असे. असे खूप दिवस झाल्यावर कृष्ण राधेच्या घरात मायेच्या बळाने मोठा होतो आणि दोघांचा खेळ रंगतो अशी चर्चा संपूर्ण गोकुळभर होऊ लागली. एक म्हणतो की नवल आहे, कृष्ण लहानाचा मोठा कसं बरं होत असेल? एक म्हणतो की तर तो निर्गुण म्हणजे गुणांच्या पलीकडचा आहे, त्याला हे सहज शक्य आहे, त्यासाठी अशक्य असे काही नाही. कृष्ण राधेच्या घरी मोठा होतो ही वार्ता यशोदेच्या कानी देखील पडली व गवळणींनी देखील तिला सांगितले की तू राधेच्या घरी याला पाठवू नको. मग यशोदा कृष्णाला म्हणाली की तू राधेच्या घरी जाऊ नको.
जर तू रडून तिच्या घरी मुद्दाहून गेलास तर मी तुला शिक्षा करेन. तेव्हा श्रीकृष्ण यशोदेला म्हणतो की आता मी जाणार नाही. तेव्हा राधेची सासू जी म्हातारी होती तिला देखील एकीने सांगितले की कृष्णाला तुमच्या घरी येऊन देऊ नका. जेव्हा सासू तेव्हा सासू राधेला म्हणते की जर तू कृष्णाला घरी आणलंस तर मी तुला शिक्षा करेन. असे लोकांमुळे राधा व कृष्णामध्ये फूट पडली. तेव्हा राधा स्पंदून स्पंदून रडायला लागली व म्हणाली की जगतजेठी माझ्यापासून अंतरला. तिला अलंकार सुमनहार काहीच आवडेनासे झाले. फक्त हृदयामध्ये कृष्णाची आठवण होत असे. एके दिवशी राधा यमुना जळ आणायला कृष्णाच्या घरावरून चालली होती. तेव्हा प्रातःकाळी श्रीकृष्ण देखील गायीचे दूध काढायला उठला होता व भराभर दूध काढून दुधाने भरलेले भांडे यशोदेजवळ देत होता. मग यशोदा आत डेऱ्यात ते ओतून येत असे. ज्या गायीला कृष्णाचा स्पर्श होत होता तिला अमर्याद पान्हा फुटायचा व खूप दूध यायचे. मग दुधाने भरलेले मडके भरून उरलेले दूध पिण्यासाठी तो तिच्या धारा आपल्या मुखाने भराभर ओढायचा. तेव्हा माता म्हणाली की हे काय करतो आहेस? तेव्हा तो यशोदेला म्हणतो की गायीचा पान्हा अडकेल, भांडे भरून झालेले आहे, मग त्यामुळे गायीचा पान्हा अडकेल जर दूध काढले नाही, म्हणून आपल्या तोंडात तिची धार घेत आहे. यशोदा दुधाचे भांडे घेऊन घरात गेली. तेव्हा कृष्णाने पुढील दुधाचे भांडे भरले व कृष्णाचे लक्ष द्वाराकडे उभी असलेल्या राधेकडे गेले व तो तन्मय झाला. त्याने गायीची धार तोंडात न घेता तो वृषभाजवळ जाऊन बसला व वृषभाचा वृषण ओढायला लागला. तो राधेला देखून भुलला होता. तेव्हा यशोदा घरातून बाहेर आली व म्हणाली की कृष्णा, हे काय करत आहेस? तेव्हा तो मातेला म्हणतो की गायीची धार काढत आहे. मग यशोदा म्हणाला की अरे नीट बघ, तो वृषभ आहे की गाय? मग कृष्णाने पाहिले असता त्याला वृषभ दिसला. माता म्हणाली, श्रीहरी तुझे मन नाही थारी, दारात सुंदर राधेला पाहून तू सर्व भुलला आहेस. एके दिवशी राधाने ओसरीवरती दही घुसळण्यासाठी आरंभ केला. तो तिला तिच्या डोळ्यांना कृष्ण दिसला, जो मुले जमून तिच्या अंगणात खेळायला आला होता.
तेव्हा कृष्णाकडे तिचे नयन वेधले गेले व रिकाम्या डेऱ्यात ती रवी घालून घुसळायला लागली. तिचे श्रीहरीने मन मोहिले होते. जसे मीठ सागराला मिळून एक होते तशी ती कृष्णामध्ये विलून गेली होती. तेव्हा डेऱ्यामधून खडाखडा आवाज येऊ लागला व तिची सासू धावून आली व ती राधेला म्हणाली की रिकामा डेरा का घुसळीत आहेस? तेव्हा राधा सासूला म्हणते की डेरा धड आहे का फुटका हे रिकामाच घुसळून बघत होते की टिकेल की नाही टिकणार. सासू म्हणे मन नाही तुझे स्थिर, तो द्वारी उभा श्यामसुंदर, म्हणून तुझे चित्त कामात लागत नाही. एकदा असेच यशोदेने कृष्णाला आपल्या पुढ्यात निजण्यासाठी घेतला व म्हणाली की कृष्णा, खोडी करायला बाहेर जाऊ नको हा. तर इकडे त्याच वेळेला राधा यमुना तीरावर पाण्यासाठी आली असता मनात म्हणू लागली की यादवेंद्रा कृष्णा कधी भेटशील? ती डोळ्यांना पदर लावून स्फुंदून स्फुंदून रडायला लागली व म्हणू लागली की हे गुणांचा सागर, जगाचा उद्धारक कृष्णा मनमोहना, मी तुझ्या चरणांपासून अंतरले. मी ह्या यमुनेच्या जळात आता माझा प्राण देईल. असे राधेचं अंतर जाणून श्रीकृष्ण हळूच उठून यमुना तीरावर पोहोचला. कृष्णाला पाहून राधा म्हणते की राधा म्हणे चक्रपाणी, संसारा माझ्या पाडिले पाणी, माझे नाव रूप बुडविले जनी, विपरीत करणी तुझी कृष्णा. तू दिसतोसी किशोर, तुझी करणी गगनाहुनी थोर, विपरीत तुझे चरित्र ब्रह्मादिका कळेना. तेव्हा नंदराणी जागी झाली व पुढ्यात कृष्ण नाही हे पाहता म्हणाली की कृष्ण कोठे गेला कळत नाही, आता घरी कळी घेऊन येईल कोणाची तरी. म्हणून श्रीकृष्णाचा माग काढीत ती गेली व यमुना तीरी पोहोचली. तेव्हा तिने तेथे श्रीकृष्ण व राधेला उभे असलेले पाहिले. तेव्हा राधा कृष्णाला म्हणाली की तुझी माय आता आपल्या दोघांना शिक्षा करेन. तेव्हा यशोदा त्यांच्याजवळ आली व हरीला म्हणाली की तू इथे का आलास? तेव्हा कृष्ण यशोदाला म्हणतो की माते, मी आपल्या घराजवळ खेळत होतो तर हिने माझा चेंडू उचलून आणला, मला माझा चेंडू हिच्याकडून घेऊन दे. असं म्हणून कृष्णाने लोळणी घेतली. तेव्हा यशोदा राधेला म्हणाली की बाळाला सारखा त्रास देत असतेस. तेव्हा राधा यशोदाला म्हणते की माझ्याजवळ चेंडू नाही, हा नुसताच खोटा आळ माझ्यावर घेत आहे. तेव्हा कृष्ण यशोदेला म्हणतो की माते, तू हिचा आता झाडा घे, चेंडू नक्कीच आता हिच्याकडे सापडेल. मग राधिका गदगदा हसायला लागली व आपली वस्त्रे चहूकडे झटकायला लागली. तेव्हा चेंडू घेतला नसताना देखील तिच्या वस्त्रातून चेंडू बाहेर पडला. तेव्हा कृष्णही गदगदा हसायला लागला. न कळू शकणारी अशी कृष्णाची ती लीला होती. एक दिवस यशोदा गवळणींना म्हणते की चोरी करतो म्हणून बोलता कृष्णाला, तर प्रत्यक्ष पुराव्यासह धरून एकदा माझ्याकडे घेऊन या, मग मी विश्वास ठेवेल. मग कृष्णाला पुराव्यासह पकडण्यासाठी गवळणी रात्रंदिवस पहारा द्यायला लागल्या. तो एक दिवस चक्रपाणी एका गवळणीकडे दही खाताना सापडला. त्याच्या तोंडाला दही लागले होते. तेच त्या गवळणीने येऊन त्याचा हात पकडला व कृष्णाला म्हणाली, चल आता तुझ्या मातेजवळ. व गवळणींना म्हणाली की चला ग सर्वजणी जाऊया यशोदेकडे, बघा श्रीकृष्ण सापडला. तेव्हा जी जी गवळण घरातून बाहेर येत होती तिच्या प्रत्येकीच्या हाती एक एक कृष्ण होता. तसेच माखलेले तोंड व तसेच दह्याचे मडके प्रत्येकाच्या हातात होते. त्या सगळ्या यशोदेपाशी गेल्या. तेव्हा यशोदेच्या कडेवर सुद्धा कान्हा बसला होता. त्याची माया चहूकडे पसरवून तो तटस्थ बघत होता. मग मागे पुढे यशोदा पाहत तो अवघा व्यापिला जगन्नाथ. यशोदेला घरात बाहेर पाळण्यावर ओसरीवर अवघा कृष्णची दिसायला लागला. एक देवघरात बसला होता तर एक खदाखदा हसत होता. तो एक पाळण्यात दुधासाठी रडत होता तर एक स्तनपान करीत यशोदेजवळ होता. एक अंगणात गडबडा लोळत होता तर एक पदर धरून ओढत होता. अवघ्या ब्रह्मांडात गोविंद भरला गेला होता. गवळणी तन्मय झाल्या. त्यांना गाऱ्हाणे कोणाला सांगावे हेच कळेनासे झाले. एकमेकींकडे जेव्हा त्या पाहत होत्या त्यातसुद्धा त्यांना कृष्णच दिसत होता. त्यांचा देहभाव विसरून गेला. तेव्हा हरीने आपल्या योगमायेने आपली रचना पूर्ण झाकून टाकली. मग यशोदेजवळ एकच श्रीकृष्ण त्यांना उभा असलेला दिसला. पण गवळणी मात्र आपल्या घरी मौनच गेल्या. त्यांना बोलण्यासाठी काही वावच उरला नाही. श्रीधराने हा प्रसंग फार काव्यमय पातळीवर चितारला आहे. कृष्णलीलांना श्रीधराने आपल्या काव्यातून फार सुंदरपणे गुंफले आहे. श्रोते हो, या आठव्या अध्यायाची फलश्रुती अशी की देवतांबद्दलची भेदबुद्धी नष्ट होऊन भगवंताची कृपा होईल. जय श्रीकृष्ण.